लागायला छुई लावायला जाणार आहे. हा, रडणार नाही ना श्रेय तू? श्रेय रडणार नाही ना बाबू? श्रेयू, इकडे बा, तू रडणार.
नमस्कार सगळ्यांना, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळची वेळ होती तर आणि आज गुरुवार होता आणि तिचं ना आतीला दवाखान्यात घेऊन जायचं होतं. तर मग तिला रेडी करत होती मी.
मस्त ग ते, मस्त ना आई.
21 दिवसांची परीक्षा द्यायला मी तयार. 23 फेब्रुवारी दुपारी 1 आणि रात्री 8 वाजता महागुरुवार.
जानकी इथे काय करते?
आपल्या घरावर आलेल्या संकटावर जानकी ऋषिकेशच आपल्याला वाचवू शकतात.
त्यांना ते 25 लाख रुपये मिळाले, ते हिने आणून द्यावे. जनावर देईल का परमेश्वर?
दवाखान्यात जाऊया. आ.
तर मग मी आली दवाखान्यात. आमच्या इकडचं मोठं हॉस्पिटल आहे. आमच्या इकडे पण दिलं जातं वॅक्सिन, पण तिचं ना इथे कधी येतात कधी नाही येत. आणि तिचं ना असं महिना निघत होते, आता 11वा चालू आहे तिचं, म्हणून मग इथे दवाखान्यात घेऊन आले. तर आता वॅक्सिन वगैरे दिलं आहे. वॅक्सिन वगैरे देऊन मग परत मग घरी निघालो. तिकडचं आमचं मोठं हॉस्पिटल आहे, सरकारी हॉस्पिटल. आल्यानंतर मग तिला पाणी वगैरे पाजलं, जेवण वगैरे भरवलं आणि आता झोपवलं आहे. झोपवल्यानंतर मग जेवणाची तयारी, जेवण राहिलं होतं तर जेवण वगैरे बनवलं. सगळं कपडे बिपडे वगैरे धुवून घेतले.
हाय, तर मी आज ना हॉस्पिटल दवाखान्यात गेली होती. तिचं ना वॅक्सिन द्यायला गेले होते. तर वॅक्सिन देऊन आले, झोपले ती आता. झोपल्यावर थोडं सगळं कपडे, भांडी, जेवण सगळं करून घेतले आणि येताना ना छोटीशी शॉपिंग केली तिच्यासाठी. छान आहे ना, तर गरमीमध्ये घालायला एकदम स्वस्तमध्ये.
हा एक आहे, हा किती छान आहे बघा, मस्त वाटेल गरमीमध्ये घालायला तर थोडंसं. नाही तर तिच्याकडे फुल हाताचेच आहेत सगळे. हा बघा एक मस्त, हा बघा एक क्यूट एकदम.
घर में नहीं रख सकते। वो क्या है ना कि वो अरशद ने बताया कि आजकल शहर में चिट्ठी गैंग का आतंक चल रहा है।
हे चार घेतले आणि
घुसते हैं और चले जाते हैं। कल संडे और संडे को तो बैंक बंद रहता है।
पॅन्टी घेतल्या.
और तुम्हारे नए नाटक की रिहर्सल चल रही है, मैं भी सोसाइटी के कामों में बिजी रहता हूँ। ऐसे में रखना सेफ नहीं है।
बघा किती मस्त आहे ना.
ये पैसे हम यहाँ नहीं रख सकते यार।
तो फिर कहाँ रखेंगे पैसे?
मला एकदम मस्त वाटलं, क्यूट, छान आहे ना. आणि स्वस्तामध्येच घेतलं मी. कितीला पडले? 100चे हे 5 भेटले. 100 रुपयाचे 5 पॅन्टी.
तो 10 लाख कैश लेके आया है, वो 10 लाख हमें चाहिए।
आणि कपडा पण आहे बरा, थोडंसं जाडसर आहे आणि ओव्हरलॉक पण आहे. एक एक शिलाई मारली की झालं. आणि हे 100चे 4, स्वस्तात. आता काय गरमी आहे तर स्वस्तामध्ये घातलं तरी चालेल. तसं पण ती आता मोठी मोठी होत जाणार तर कपडे छोटे छोटे होत जाणार, म्हणून थोडं लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.